राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या चॅनलवरती. मित्रांनो, मी आज अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, कारण भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करत असतात <coughs> की सर, या औषधाचे रिझल्ट आहेत, या औषधाचे नाही. एक शेतकरी म्हणतो नाही नाही, त्या औषधाचे रिझल्ट आहे, या औषधाचे नाही. मित्रांनो, भरपूर सारे नवनवीन कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये आलेले पाहायला मिळतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचं औषधाबद्दलचं <coughs> आणि त्या त्या औषधांच्या रिझल्टबद्दलचं जे काही मिसकम्युनिकेशन आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. आणि एकंदरीत तुम्ही ज्यावेळेस तुमच्या कोणत्याही पिकावरती कोणत्याही औषधाची फवारणी कराल तर त्यावेळेस निश्चितच त्याचा रिझल्ट तुम्ही कशाप्रकारे जास्तीत जास्त मिळवून घेऊ शकता त्या औषधापासून, या संदर्भात या व्हिडिओमार्फत अतिशय महत्त्वाची माहिती भेटणार आहे. मित्रांनो, जसं तुम्ही स्क्रीनवरती पाहिलं, अतिशय स्टँडर्ड औषध आहे, ज्याच्यामध्ये पोलीस आहे, प्रोपेक्स सुपर आहे किंवा सिमोडिस आहे किंवा उलाला आहे, यांसारखे औषधांचे काही शेतकरी सांगतात या औषधाचा खूप चांगला रिझल्ट आला, काही शेतकरी सांगतात या औषधाचा खूप चांगला म्हणजे रिझल्ट भेटलाच नाही. तर याच्या पाठीमागचं नेमकं कारणं काय काय असतात, ते कारणाला धरून आपल्या पिकावरती त्या औषधांचा रिझल्ट कशाप्रकारे कमी जास्त होऊ शकतो याबद्दलची ही माहिती असणार आहे. मित्रांनो, होतं काय, आपल्या पिकावरती वेगवेगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडींचा, त्याच्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या आळींचा तिथं प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत आपण एखाद्या विशिष्ट रस शोषण करणाऱ्या किडीसाठी 3-4 वर्षापासून तेच कीटकनाशक आणून फवारणी करत असतो. 4 ते 5 कारणं ज्याच्यामुळे तुमच्या पिकावरती त्या औषधांचा रिझल्ट येणार नाही किंवा येत नसेल, ते कारणं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, होतं काय, आपण वारंवार तेच तेच औषधं आपल्या पिकावरती आणून फवारणी केल्यामुळं, समजा आता XYZ आपण थ्रिप्स पकडूया, आपल्या पिकावरती जो काही थ्रिप्स आहे किंवा फुलकिडा आहे याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि आपण त्या किडीसाठी रेग्युलर तेच तेच औषधं आणून आपल्या पिकावरती जर फवारणी केली तर कालांतराने एक काळ असा येतो त्या रस शोषण करणाऱ्या किडीवरती किंवा त्या फुलकिड्यावरती त्या पर्टिक्युलर औषधाचा रेझिस्टन्स तयार झालेला असतो. आता म्हणजे काय, तुम्ही थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी रेग्युलर पोलीस या कीटकनाशकाचा वापर करत असाल, ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल हा घटक आहे. आता ज्यावेळेस आपण तेच तेच औषधं रिपीट आपल्या पिकावरती आणून फवारणी करतो, त्या किडीला कळतं की बाबा हा कंटेंट आपल्याला मारून टाकण्यासाठी बनवलेला आहे. हळूहळू त्या किडीमध्ये जो काही रेझिस्टन्स आहे त्या औषधाबद्दलचा, म्हणजे त्या औषधाने ती कीड काही दिवसांनी मरत नाही आणि एकंदरीत त्या औषधाचा आपल्या पिकावरती किंवा त्या किडींवरती तिथं रेझिस्टन्स तयार झालेला असतो. सगळ्यात महत्त्वाचं काम, रेझिस्टन्स तयार झाल्यामुळं आपल्याला एखाद्या विशिष्ट कीटकनाशकाचे जे काही रिझल्ट आहे तर ते भेटत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, वारंवार तीच तीच औषधं आपल्या पिकावरती फवारणी न करता आपल्याला आलटून पालटून जे काही औषधं आहेत तर त्याची आपल्या पिकावरती फवारणी करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला एखादं कीटकनाशक खूप चांगलं वाटेल, जसं सिजेंटा कंपनीचं सिमोडिस आहे, ज्याची फवारणी केल्यानंतर आपल्याला खूप जबरदस्त रिझल्ट येतो. आपल्याला एखाद्या औषधाचा चांगला रिझल्ट भेटला म्हणजे आपण नेहमी तेच तीच औषधं जर मारली तर त्याचा दुष्परिणामसुद्धा आपल्याला त्याचा भोगावा लागू शकतो.
त्या औषधाचा रिझल्ट काही कालांतराने आपल्याला कमी भेटेल आणि काही दिवसांनी भेटणार नाही. त्याच्यामुळे रेजिस्टन्स तयार होऊ द्यायचं नाही मित्रांनो आपल्याला आपल्या त्या औषधाचा त्या किडींवरती, म्हणजेच आलटून पालटून आपल्याला औषध वापरायची. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं मित्रांनो, ज्याच्यामुळे तुम्हाला शक्यतो रिझल्ट भेटतच नाही, ते आहे मित्रांनो आपल्या पाण्याचा pH. पाण्याचा pH जास्त कमी किंवा पाण्याचा pH जर जास्त असला तर आपल्याला म्हणजे थोडक्यात आपलं खारं पाणी असेल, मोसळ पाणी असेल, तर अशी पाणी जर तुम्ही फवारणीमध्ये जर वापरली तर शक्यतो कधी कधी जे औषधं असतात तर ते आपल्याला न्यूट्रल झालेली आपल्याला पाहायला मिळतात. कधी कधी न्यूट्रल झाल्यामुळे सुद्धा आपल्या पाण्याचा pH proper नसल्यामुळे सुद्धा आपल्याला जे काही औषधांचे रिझल्ट आहेत तर ते भेटत नाही. मग काय करणं गरजेचं आहे, काही पाण्याचा pH balance करणारे सुद्धा औषध आहेत. जसं आपण स्टिकर वापरतो तर त्याच प्रकारे पाण्याचा pH maintain करणारे सुद्धा औषध आहेत. सगळ्यात अगोदर बाजारामध्ये जा, लिटमस पेपर येतो किंवा pH metre paper येतो, 3 ते 4 रुपयाला भेटत असेल जास्तीत जास्त, तर लिटमस पेपर आणा, आपला पाण्याचा pH check करा. 6.5 ते 7च्या मध्ये आपल्याला आपला पाण्याचा pH असणं गरजेचं आहे. 6.5 ते 7च्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा लईच कमी लईच जास्त जर असेल तर शक्यतो असं पाणी फवारणीसाठी वापरू नका. दुसरं महत्त्वाचं कारण असतं पाण्याचा pH. आता तिसरं महत्त्वाचं कारण काय, आपण एखादं औषध एखाद्या दुसऱ्या औषधासोबत कॉम्पिटेबल नसतं. मित्रांनो होतं काय, आता बाजारामध्ये खूप सारे नवनवीन घटक किंवा 2 ते 3 पेक्षाही कीटकनाशकं, बुरशीनाशकं एकत्रित आलेले, एकत्रित कॉम्बिनेशन आलेले आपल्याला काही प्रोडक्ट पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं रॉनफेन आहे किंवा UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन आहे किंवा भरपूर सारे असे नवीन नवीन तंत्रज्ञानावर तयार करण्यात आलेले भरपूर सारे 2-3 पेक्षाही जास्त 2 कीटकनाशकं 1 बुरशीनाशकं एकत्रित असलेले भरपूर सारे प्रोडक्ट बाजारामध्ये आणलेले. आणि ते फवारणी करताना आपण अजून त्याच्यामध्ये 1-2 प्रकारचे कीटकनाशकं जर एकत्रित केले तर कधी कधी पूर्ण जे द्रावण आहे मित्रांनो ते आपल्याला फुटलेलं पाहायला मिळतं. द्रावणामध्ये दह्यासारखा थर तयार झालेला असतो किंवा फेस तयार झालेला असतो. तर अशा टायमाला सुद्धा जे काही औषधं आहेत तर ते न्यूट्रल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि या औषधांची जर आपण फवारणी केली तर आपल्याला म्हणावं तसा रिझल्ट आपल्या पिकावरती भेटतच नाही. उलट त्याच्या आपल्या पिकाच्या पानावरती स्कॉर्चिंगसुद्धा तिथं तयार झालेली असते. तर शक्यतो जास्त औषधं एकत्रित करू नका. कोणत्याही औषध ज्यावेळेस तुम्ही खरेदी करून आणता तर त्याच्यामध्ये एक लिटरेचर दिलेलं असतं, एक कागद दिलेला असतो. तो कागद तुम्ही सगळ्यात अगोदर वाचा की या औषधाने नेमकं कोणत्या किडी कोणत्या पिकावरील तिथं कंट्रोल झालेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर ही आपल्याला सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की चुकीचं कॉम्बिनेशन शक्यतो आपल्याला करायचं नाही. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ब्ल्यू कॉपर किंवा सल्फर जे पावडर स्वरूपातलं येतं किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड जे ब्ल्यू कॉपर नावाने येतं, तर हे घटक असलेले जे काही प्रोडक्ट आहेत तर ते शक्यतो इतर औषधांच्या कॉम्बिनेशनमध्ये वापरू नका. शक्यतो ही प्रोडक्ट जर तुम्ही फवारणीमध्ये वापरणार असाल तर सिंगल वापरा. याच्यामध्ये दुसरं तिसरं कुठलंही जे कीटकनाशक आहे तर ते एकत्रित करून फवारणी करण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे ही जी दोन औषधं मी तुम्हाला महत्त्वाची सांगितली तर ती इतर औषधांसोबत कॉम्पिटेबल नाही आहे, द्रावण फुटू शकतं, आपल्याला त्याचा म्हणावा त्याचा रिझल्ट भेटणार नाही. तर मित्रांनो, कॉम्पिटेबिलिटी आपल्याला चेक करणं गरजेचं आहे, त्या औषधाची नेमकं कोणत्या सोबत आहे. हे झालं तिसरं चौथं महत्त्वाचं कारण. याच्या व्यतिरिक्त कधी कधी काय होतं मित्रांनो, आपण फवारणी करून झाल्यानंतर 15 मिनिटात, 1 तासात, 1.5 तासात आपल्याला पाऊस आलेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, कोणतंही औषध फवारणी करून झाल्यानंतर कमीत कमी 2 तास आपल्याला पाऊस जो आहे तर तो तिथं आला नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या औषधाचे 100% जे रिझल्ट आहेत तर ते आपल्याला भेटलेले पाहायला मिळतील. आता पाचवं आणि सगळ्यात शेवटचं कारण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. प्रति एकरासाठी तुम्ही किती फवारणी वापरता किंवा किती फवारणी पंप वापरतात. बऱ्यापैकी जर सुरुवातीला आता कापूस पिकात जर विचार केला <coughs> तर आपल्याला 5-6 फवारणी पंप एक एकर क्षेत्रासाठी लागतात. त्याच्यानंतर जर ह्या कंडिशनमध्ये जर गेलो 7-8 पंप लागतात. याच्यापेक्षा जर जास्त वाढलेली असेल तर 10-12 पंपाच्या आसपास आपल्याला प्रति एकरासाठी क्षेत्र लागतं. मित्रांनो, प्रति एकरासाठी तुम्ही कोणतंही औषध फवारणी करा, 150 ते 200 लिटर पाणी आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जर तुम्ही 5 पंपामध्येच 1 एकर क्षेत्र जर पूर्ण फवारणी करून टाकलं तरीसुद्धा आपल्याला रिझल्ट भेटत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण काय, जे काही औषधाचा कव्हरेज आहे तर तो आपल्याला पूर्ण पिकावरती भेटत नाही. पूर्ण कव्हरेज 1 एकर क्षेत्रासाठी कोणत्याही पिकावरती भेटण्यासाठी आपल्याला कमीत कमी 150 ते 200 लिटर जे काही पाणी आहे त्या औषधाचं 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून घ्या आणि मगच त्याची फवारणी करा. मित्रांनो, ही एक गोष्ट तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा जर विचार केला तर भरपूर सारे शेतकरी सगळ्यात मोठी आणि घोर चूक करत असतात. ही चूक मी गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या शेतकरी मित्रांना सांगत असतो की मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी काय करतात, आता जे शेतकरी 1 एकर क्षेत्रासाठी 200 लिटर पाणी फवारणी करतात तर डायरेक्ट 200 लिटर पाण्यामध्ये जे काही 1 एकराचे औषध आहेत तर ते डायरेक्ट टाकून देतात. ही योग्य पद्धत आहे. डायरेक्ट 200 लिटर पाण्याची जी काही टाकी असते तर त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट सगळे औषधं टाकून घ्या, द्रावण पूर्णपणे हलवत राहा आणि एकंदरीत आपण डायरेक्ट 20 लिटरचा किंवा 15 लिटरचा जो काही फवारणी पंप असेल तर तो 200 लिटर पाण्यामध्ये भरून आपण आपल्या पिकावरती फवारणी करू शकतो. परंतु याच्यामध्ये एक चूक काय करतात, 5 लिटर, 10 लिटर किंवा 10 ग्लास पाणी किंवा 5 मगे पाणी भरपूर सारे शेतकरी एखाद्या छोट्या बकेटमध्ये घेतात, त्याच्यामध्ये सगळे औषधं टाकून देतात. आता ही एकदम साफ चुकी आहे मित्रांनो. सगळे औषधं 10 लिटर किंवा 5 लिटर पाण्यामध्ये जर तुम्ही टाकले तर काही काही औषधांची त्या 5 लिटर किंवा 2 लिटर किंवा 10 लिटर पाण्यामध्ये 1 एकराचं जे औषध असतं, समजा आता तुम्ही उलाला घेतलं, एक्झाम्पल देतोय, उलाला घेतलं, 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 60 ग्रॅम उलाला जे आहे तर ते फवारणी करणं गरजेचं आहे, बरोबर. 60 ग्रॅम उलाला जर तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये सगळं जर टाकून दिलं, थोडक्यात 5 ग्लास पाण्यामध्ये सगळं जर टाकून दिलं तर ते पूर्णपणे त्याचं विघटन होत नाही किंवा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाही. कधी कधी ते कॉम्बिनेशनसुद्धा आपल्याला फुटलेलं पाहायला मिळतं आणि एकंदरीत आपलं ते औषधाचंच कॉम्बिनेशन फुटल्यामुळं सुद्धा आपल्याला जे काही म्हणावं तसे रिझल्ट आहेत तर ते भेटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या अतिशय छोट्या आणि महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी नवीन माहिती भेटली असणार आहे. येथून पुढं जेव्हा तुम्ही कोणतंही औषध फवारणी कराल तर त्याचा 100% रिझल्ट न येण्याच्या पाठीमागं कोणती कोणती कारणं असतात तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तोपर्यंत रामराम.